की तुम्ही आम्हाला या ठिकाणी इन्व्हाइट केलं त्यासाठी. आणि आज मी आपल्या मंडळीला अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट सांगणार आहे. जसं की आपण सर्वजण बायबल वाचतोय आणि बायबल वाचत असताना आम्हाला चारी शुभवर्तमानामधून हे समजतं की येशू ख्रिस्ताने बायबलमध्ये एक भविष्यवाणी केली होती, भरपूर केल्या होत्या, त्यापैकी एक भविष्यवाणी अशी केली होती, त्यामध्ये असं लिहिलं होतं की येणाऱ्या काळामध्ये खोटे संदेष्टे येतील आणि ते खोटे संदेष्टे आले आहेत. आणि त्या ठिकाणी असंही लिहिलेलं आहे, येशू ख्रिस्त म्हणतात की ते लोक येतील आणि तुम्हाला म्हणतील की पहा ख्रिस्त येथे आहे, ख्रिस्त तेथे आहे, ख्रिस्त धाब्यावरती आहे, ख्रिस्त कठड्यावरती आहे, चव्हाट्यावरती आहे, पण त्यांचे तुम्ही खरे मानू नका. तर हे सांगण्याचं कारण असं की गेल्या काही वर्षापासून, दिवसापासून आपल्या देशात, राज्यात, गावात, शहरात आणि शहरातल्या खेडोपाड्यामध्ये एक खोटा पंथ पसरत आहे. असे बरेचसे पंथ आहेत, त्यांचे मी शॉर्टमध्ये फक्त तुम्हाला नावं सांगतो, कारण पाच मिनिटांमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. एक कल्ट आहे, तुम्ही आता बऱ्याचशा दिवसांच्या अगोदर ऐकलं असेल, यहोवा विटनेस. हे भरपूर प्रमाणामध्ये लोक पसरत आहेत, खेडोपाड्यामध्ये पण आहेत. त्यानंतर यरुशलेम माता म्हणून आहे, त्यांचं इंग्लिशमध्ये नाव असं आहे की World Mission Society, the Church of God असं त्या कल्टचं नाव आहे. मराठीमध्ये यरुशलेम माता असं नाव होतं. आणि त्यानंतर दुसरा एक कल्ट आहे, त्यांचं नाव आहे the Church of Almighty God. त्यानंतर समारोप, पवित्र आत्मा आणि पैगंबर, त्यानंतर कॅरिस्मॅटिक, असे बरेचसे कल्ट आहेत. तर यरुशलेम माता म्हणून जो कल्ट आहे तो कल्ट काय शिकवतो की येशू ख्रिस्ताचं लग्न झालेलं आहे. तुम्ही कधी बायबलमध्ये वाचलं येशूचं लग्न झालेलं आहे? तर त्यांनी म्हणतात येशूचं लग्न झालेलं आहे, पित्याचं पण लग्न झालेलं आहे, म्हणजे यहोवा पित्याचं. आपण त्रिएक देवावरती विश्वास ठेवतो. प्रेषितांच्या मतांगीकारामध्ये असं लिहिलेलं आहे की बाप, पुत्र आणि पवित्र आत्मा हे तिघजण एक आहे. तसंच पहिलं योहान पाचवा अध्याय सातव्या वचनामध्ये देखील असं लिहिलेलं आहे की पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा हे तिघं देखील एक आहेत. पण हे जे कल्ट आहेत ह्यावरती अजिबात विश्वास ठेवत नाहीत आणि ते आम्हाला बायबलमध्ये काय वचनं घेतात आणि म्हणतात की परमेश्वराचं लग्न झालेलं आहे. उत्पत्तीमधलं एक वचन घेतात, त्या ठिकाणामध्ये त्यांनी म्हणतात की देव ज्यावेळेस मनुष्याची निर्मिती करत होता त्यावेळेस देव म्हणाला की आपण आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य बनवू. मग आपण आपल्या असं ते वाचतात आणि म्हणतात ह्या ठिकाणी परमेश्वरासोबत अजून एक कोणतरी आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? आपण म्हणतोय नाही, आम्हाला तरी माहिती नाही. मग ते म्हणतात त्या ठिकाणी देव एकटा नाही तर देवासोबत अजून एक कोणतरी आहे. मग आपण म्हणतोय हा त्या ठिकाणी पवित्र आत्मा आणि येशू ख्रिस्त आहे. जसे प्रारंभी शब्द होता आणि शब्द देवासह होता, हे आपण वचन जोडतो आणि उत्पत्तीमधला पहिला रेफरन्स आपण घेतो की पवित्र आत्मा जलावरती तळपत होता, देवाचा आत्मा. तर हे आपण रेफरन्स त्यांना देतोय, पण ते म्हणतात की त्या ठिकाणी पवित्र आत्मा आणि येशू नाही, तर त्या ठिकाणी येरुशलेम माता आहे. आणि हा रेफरन्स त्यांनी गलतीकरांस पत्राच्या चौथा अध्याय सहाव्या वचनामधून उचललेला आहे. आणि असं सांगून ते जास्तीत जास्त स्त्रियांना भुरळ घालतात, कारण बायबलमध्ये प्रेषित पौल एक ठिकाणी असं म्हणतात की ते स्त्रियांना फसवतील आणि स्त्रिया फसले जातात. ते लोक जाग्याला इमिडिएटली तुम्हाला बाप्तिस्मा पण देतात. ते म्हणतात येशू ख्रिस्त पित्याचा काळ मलाकीपर्यंत होता, पुत्राचा काळ मत्तयपर्यंत होता आणि आता पवित्र आत्म्याचा काळ आहे. आणि ह्या ठिकाणी परमेश्वर देव यहोवा देव स्वर्गामध्ये गेले, त्यांनी दुसऱ्या नावाने आले येशू नावाने, नंतर परत ते स्वर्गामध्ये गेले आणि तिसऱ्या नावाने आले. पवित्र आत्मा जो आला तो तिसऱ्या नावाने आला. ते नाव काय आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला आमच्या चर्चला यावं लागेल. आणि ते भरपूर फोर्स करतात, सुरुवातीला तुमच्यासारखेच आम्ही आहोत असं दाखवून पण देतात. आणि त्या ठिकाणी ते म्हणतात पवित्र आत्म्याचं नाव आहांग सांग हाँग असं नाव आहे. तो दक्षिण कोरियामधला एक व्यक्ती आहे, तो आता डेथ झालेला आहे, तो मरण पावलेला आहे. ते म्हणतात तो देवाचा आत्मा आहे, पण बायबलमध्ये स्पष्ट असे लिहिलेलं आहे की येशू ख्रिस्ताला एकदाच मरण आहे, त्यानंतर कधीही मरण नाही. आणि एकोणीसशे पंच्याऐंशी साली आहांग सांग हाँग हा व्यक्ती मरण पावला. तो मेल्यानंतर त्याच्या पत्नीनं आपली संस्था बंद पडेल म्हणून येरुशलेम माता या नावाने आपलं चर्च खोललेलं आहे. आणि ते आता सांगली जिल्ह्यामध्ये मिरज तालुक्यामध्ये आणि आपल्या ह्या परिसरामध्ये देखील भरपूर जास्त प्रमाणामध्ये पसरत आहेत. म्हणून कधी जरी तुमच्या घरामध्ये असे काही लोक आले तर तुमच्या पास्टरांना पहिला संपर्क साधा, त्यांना सांगा हे लोक असे आहेत, कुणालाही घरामध्ये घेऊ नका, कारण बायबल सांगतं की प्रत्येक आत्म्याची पारख करा. येणारा आत्मा देवापासून आहे का हे पहा, त्याचं सूट बूट आणि टाय बघून त्याच्यावरती विश्वास ठेवू नका, पण त्या आत्म्याची पारख करा तुम्ही खरोखर देवापासून आहे का. आणि तुम्ही अलर्ट राहा. आणि माझं युट्यूबला चॅनल आहे, त्यावरती मी असे काही व्हिडिओज बनवत असतोय, कल्ट काय शिकवतं, त्यांचं शिक्षण काय आहे, कुठल्या वचनाला त्यांनी कसा अर्थ लावलेला आहे आणि हिब्रूमधून त्याचा खरोखर काय अर्थ होतो हे मी त्या ठिकाणी सांगत असतो. माझं Akash Ingle Christ for you या नावाने युट्यूबला चॅनल आहे. तुमच्या पास्टरांना मी लिंक पाठवून ठेवेन, तुम्हाला त्याच्यामधून माहिती आणि रेफरन्स देखील भेटतील. आणि तुम्ही सर्वजण बायबल वाचा, कारण बायबल न वाचणारे लोकच ह्यामध्ये फसले जातात. आणि बायबल वाचत असताना नोट्स देखील काढा आणि आम्हा प्रत्येकाची प्रार्थनेमध्ये आठवण ठेवा. अनेक ठिकाणी देवाचं कार्य आमच्या या ग्रुपद्वारे व्हावं म्हणून. Thank you so much. God bless you.